Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा आपल्या घरच्या महालक्ष्म्या. या महालक्ष्म्याकरता आपण नैवेद्यासाठी आंबील कत्तील केलेली आहे. त्याकरिताच आता आपण डेरे भरणं चालू आहे. हे पहा आपली महालक्ष्मीच्या नैवेद्याची आंबील कत्तील डेरे भरणं चालू आहे. हे डेरे संध्याकाळी आरतीच्या टाईमला आरती झाल्यानंतर नैवेद्यासाठी फोडले जातात. आंबील कत्तीलचा खूप मान आहे या. तर ते पहा असे भरणं चालू आहे. इकडं आहे आपली कन्या भाजी आंबाड्याची. एकीकडून 3 डेरे ठेवायचे, एकीकडून 2 डेरे ठेवायचे दोन्ही लक्ष्मीच्या साईडकडून. कोण्या कोण्या भागामध्ये हे डेरे ठेवले जातात ते पण मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग अशाच आणखीन एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवील किंवा लाँग व्हिडिओमध्ये. चला बाय.